केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या गावातील कुंभार कुटुंबियावर जीवघेणा हल्ला. 22 मे 2024च्या रात्री 12 ते 1च्या दरम्यान गावातील एकच वडिलाचे छत्र हरवलेल्या कुंभार समाजातील कुटुंबियावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करत संपूर्ण घर बेचिराख करण्यात आले आहे. जवखेडा दानवे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील घटना असून ते केंद्रीय मंत्री खासदार रावसाहेब दानवे व आमदार संतोष दानवे यांच्या गावातील घटना असून मागील वेळेस ही असाच प्रकार रात्री झालेला होता. मायक्रो ओबीसी कुटुंबावर दोन वेळा जाणीवपूर्वक जीवघेणा हल्ला होऊनही पोलीस दखल का घेत नाहीत असा प्रश्न निर्माण झाला आहे. सदरील घटना राजकीय द्वेष मनात ठेवून झाली आहे का याचाही शोध झाला पाहिजे. पोलीस स्टेशन हसनाबाद येथे तक्रार देऊनही यापूर्वी एकदा जीवघेणा हल्ला व घर पाडून बेघर करण्याचा प्रयत्न झाला होता. या संदर्भात तक्रार देऊन सुद्धा काहीच कारवाई झाली नाही. परत पुन्हा नियोजित प्लॅन करून रात्री एकमेव असलेल्या कुंभार समाजातील घरावर हल्ला करून लूटमार करून जीव घेणा कोयता, काट्या, लोखंडी पाईप, सळ्या याने मारहाण करून पूर्ण घर बेचिराख केले आहे. आता या कुटुंबियाला राहायला घर नाही, उघड्यावरच राहायची वेळ आली आहे. या गावातील गुंडाशाही, दादागिरी, दडपशाही संपणार आहे का? मायबाप सरकार न्याय देणार आहेत का? त्या पीडित कुटुंबियावर अन्याय अत्याचार करणाऱ्यावर कडक कारवाई करून फौजदारी खटले दाखल करण्यात येणार आहेत का? जे जे या गोष्टीला खत पाणी घालून सहकार्य, समर्थन, उत्तेजना, प्रेरणा देतात त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर गुन्हे दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजे. याशिवाय या कुंभार समाजातील एकमेव कुटुंबियांना साथ देण्यासाठी राज्यातील कुंभार समाज एकवटणार आहे का असा प्रश्न या घटनेतून निर्माण झाला आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या जिल्ह्यातील अल्प ओबीसी समाजातील जर कुटुंब सुरक्षित नसेल तर याला काय म्हणावे असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे.
मित्राहो, मी समाधान संत्रे, राहणार जवखेडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मित्राहो, रात्री जवखेडा खुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड, सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री 12 ते 2च्या वाजता हल्ला करून माझं घर हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे. इकडे कॅमेरा कर. आणि हा माझा भाऊ आहे, याला त्या टाकीपाशी नेऊन मारहाण केलेली आहे. माझ्या आईला मारलं, त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडोत्री गुंड्यानं त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ पिस्तूल, तलवारी वगैरे होत्या व धमकी देत होते आणि भाऊ आणि दादाचा
मारला दांड्यानं.
रावसाहेब दानवेचे माणसं आहे म्हणून सनी.
एक मिनिटात आम्ही बोलतो. व त्यांनी कशा प्रकारे या घराची नासधूस झाली तुम्ही बघू शकता. व आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो, तर त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून नेलेले आहे. आणि या पडद्यामागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या इकडे कर ना, इकडे कर. तर ही रोडमध्ये जमीन आमची रोडमध्ये घर होतं, हे आम्ही मिड पॉईंटपासून 12 मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं. म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं 104 चौरस 1119 स्क्वेअर फूट. तर आमची उर्वरित जागा ही 741 स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती आणि त्याचं हे घर होतं सिमटी मकान. व PWD अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं होतं. त्या स्वतः आलत्या, वाटलं की त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना. व हे बघू शकता, आमच्या घराची नासधूस केली आहे. या पडद्यामागचा सूत्रधार केंद्रीय रावसाहेब पटेल दानवे, रावसाहेब दानवे व संतोष दानवे. त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा. आणि या भाडोतोरी गुंडांना त्यानं रावसाहेब दानवे यांना माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता. व सगळ्यांना मी विनंती करतो की जवखेडा खुर्द तुम्ही या 10 वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या. हात जोडून विनंती, आमचा सगळा संसार उद्ध्वस्त आलेला आहे. आमचे कपडे लत्ते, पुरा संसार आमचा उद्ध्वस्त झालेला आहे. एक तर आम्हाला मारून टाका, एक तर आम्ही फाशी घेतो, फाशी घेतो, नाही तर मी आता अशाच अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अशा तिथं मी जाऊन फाशी घेतो. एक तर त्याच्यावर FIR दाखल करा रावसाहेब दानवेवर व नाही तर आम्हाला एक तर मारून टाका. तर.